नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी आज तुम्हाला पालकाचं गरगटलेलं वरण म्हणजेच palak gargatta कसं करायचं ते दाखवणार आहे. हा पारंपरिक डाळ पालक छान आंबट गोड तिखट असा लागतो. खास करून रात्रीच्या जेवणासाठी ही पातळ भाजी करू शकता. सर्वप्रथम मी इथे पालकाची जुडी निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतले आहे. आता ते मी इथे एका कुकरमध्ये घातलं आहे. अर्धा कप तुरीची डाळ धुवून घेतली आहे. सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. एक टोमॅटो, थोडेसे शेंगदाणे घातले आहे. अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ घातलं आहे. एक ग्लास पाणी घातलं आहे. नेहमी डाळ शिजवतो त्याचप्रमाणे तीन ते चार शिट्ट्या घेऊन डाळ पालक शिजवून घ्यायचं आहे. डाळ पालक अशी मऊ शिजली आहे. डाळ पालक रवीनं चांगलं गरगटून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. इकडे कढई दोन ते तीन चमचे तेल गरम करून घेतले आहे. यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घातले आहे. मोहरी छान तडतडली की त्यात सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घातल्या आहे. त्यानंतर कढीपत्ता घातले आहे. पाव चमचा हळद घातली आहे. हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यावर यात शिजवलेला डाळ पालक घालायचा आहे. भाजी छान आंबट गोड तिखट व्हावी यासाठी टोमॅटो, हिरव्या मिरच्या वापरल्या आहे. टोमॅटोऐवजी चिंचेचं कोळ यामध्ये तुम्ही वापरू शकता. तुम्हाला पातळ हवं असल्यास यामध्ये पाणी वाढवू शकता. पाणी खूप देखील वाढवू नका, हा थोडा दाटसरच असतो. एक उकळी आली की गॅस बंद करावा. गरमागरम palak gargatta तयार आहे. हे तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीसोबत पण खाऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.